वाहतूक नियमांचं उल्लंघन रोखण्यासाठी आणि वाहतूक नियंत्रण अधिक कार्यक्षम करण्यासाठी ठाणे शहर वाहतूक विभागानं अत्याधुनिक इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम सुरू केली आहे. ही प्रणाली 1 सप्टेंबरपासून कार्यान्वित झाली असून पहिल्याच आठवड्यात तब्बल 3 हजाराहून अधिक ई चलान जारी करण्यात आल्याची माहिती वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रणाली 24 तास कार्यरत राहते. उच्च क्षमतेच्या कॅमेऱ्यांद्वारे सिग्नल तोडणं, हेल्मेटशिवाय दुचाकी चालवणं, तीन जणांना बसवून दुचाकी चालवणं, लेन कटिंगसारख्या नियमभंगांचं स्वयंचलितपणे रेकॉर्डिंग केलं जातं. प्रत्येक उल्लंघनाचं छायाचित्र थेट नियंत्रण कक्षात पाठवलं जातं आणि तिथून वाहन मालकाच्या नोंदणीशी लिंक करून ई चलान पाठवलं जातंय. पहिल्या टप्प्यात कॅडबरी जंक्शन, तीन हात नाका, माजिवडा, कापूरबावडी, आनंदनगर, ओवळा, अजनूर फाटा, कल्याण नाका आणि दिघे चौक यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी 12 कॅमेरे बसवण्यात आलेत. पुढील काही महिन्यात संपूर्ण शहरात 350 कॅमेरे बसवण्याचं नियोजन आहे. शिवाय ITMS प्रणालीमुळे रिअल टाईम वाहतूक नियंत्रण, गर्दीचं नकाशीकरण आणि भविष्यातील वाहतूक नियोजनालाही मदत होणार आहे. वाहतूक विभागाच्या मते या उपक्रमामुळे ठाण्यातील रस्ते सुरक्षेत वाढ होईल आणि वारंवार होणारे अपघात तसंच वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर त्याला आळा घालता येईल.
आपण सर्व जंक्शन्सवर त्या नियमाचं पालन करावं. तरी कॅडबरी जंक्शनवर या ठिकाणी जर आपण व्हायलेशन्स केले तर आपल्याला पहिलं चलान 500 रुपयाचं असेल स्टॉप लाईन व्हायलेशनचं, दुसरं चलान 1,500चं असेल. सेम विथ हेल्मेट असेल, पहिलं व्हायलेशन विदाऊट हेल्मेटसाठी 500 रुपये असेल, त्यानंतरचं प्रत्येक चलान 1,500-1,500चं जनरेट होणार आहे. या ठिकाणी या दोन असतील, त्यानंतर ट्रिपल सीट असतील, त्यानंतर विदाऊट हेल्मेट असतील आणि रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, याच्यावर पण चलान या ठिकाणी जनरेट होणार आहे.